नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जाफ्राबाद महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या जाफ्राबाद आगाराच्या बस चालक आणि वाहक यांनी त्यांच्या विविध मागण्यासाठी संप पुकारला आहे.
एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा. शासनाप्रमाणे वेतन एसटी कामगाराला, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कामगारांना
जाफ्राबाद येथील बस आगारासमोर तारीख 3 सप्टेंबर 2024 पासून एसटी परिवहन महामंडळाचे वाहक आणि चालक त्यांच्या विविध मागण्यासाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि त्यांच्या मागण्या मंजूर व्हाव्या यासाठी बस आगाराच्या प्रवेशद्वारावर एसटी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केले असून राज्य संघटनेने पुकारलेल्या संपात जाफ्राबाद आगाराचे कर्मचारी सहभागी झाले आहे. दरम्यान परिवहन महामंडळाच्या वाहक आणि चालकांनी पुकारलेल्या संपामुळे प्रवाशांचे मात्र कमालीचे हाल झाले आहे. पर्यायाने महामंडळाचे मिळणारे उत्पन्न देखील बुडाले आहे.
एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा. शासनाप्रमाणे वेतन एसटी कामगाराला, शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी कामगारांना.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
हे ज्या 2016 पासूनच्या शासनानं मान्य केलेल्या प्रलंबित मागण्या अद्यापर्यंत 2024 उजाडलं तरी त्यांनी मागण्या आमच्या पूर्णत्वास नेल्या नाहीत. वेळोवेळी आश्वासन दिलेत, वेळोवेळी आम्हाला पत्र दिलेत, बैठकीच्या तारखेवर तारखी दिल्यात, परंतु या सगळ्या भानगडीला कंटाळून आम्ही संयुक्त कृती समिती सगळ्या संघटनांनी एकत्रित स्थापन केली आणि त्या कृती समितीमार्फत हा आजचा बंद आहे. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटत आहे आणि आमच्या न्याय हक्काच्या मागण्यासाठी या अगोदर आम्ही बंद केला, परंतु त्याही वेळेस सरकारनं आम्हाला चॉकलेट दिलेत, सरकारनं आम्हाला पोकळ आश्वासन दिलेत. आम्ही आज आम्हाला बंद करताना सर्वप्रथम आम्ही या प्रवाशांची खरोखर जाहीर माफी मागतो की यांच्याकडून आमच्याकडून त्यांचे हाल होत आहेत, परंतु आमचाही नाईलाज आहे, आमचे संसार आहे, आमचे लेकरं बाळ आहे, आमच्या या महागाईच्या युगामध्ये आमच्या पगारीवर भागत नाही आणि मान्य केलेलं सुद्धा ते देण्यास तयार नाहीत. म्हणून 16 पासूनच्या 24 पर्यंत आमचा जो DA आणि DAचा फरक आहे तो फरक, त्यानंतर त्यांनी मान्य केलेल्या 2016च्या रावते साहेब असताना 4,849 कोटीमधला जवळपास 1,500 कोटी बाकी आहेत, त्या 1,500 कोटीतल्या पैशाचा हिशोब, त्यानंतर आम्हाला शासनाप्रमाणे वेतन आणि शासनाचं जे भत्ते बित्ते ते सर्व शासनाप्रमाणे आम्हाला भेटावे यासाठी आमचा संप आहे. आणि या संपाच्या दृष्टिकोनातून जे आपले संवेदनशील मुख्यमंत्री आहेत की खरोखर जनसामान्याच्या बाबतीत त्यांचं मन हे एकदम चांगलं आहे, अशा मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती करतो की जसं तुम्ही इतर समाज घटकांना न्याय देण्याची भूमिका घेतायत तशीच आमचं सुद्धा आम्हाला न्याय द्या, जे मान्य करायला ते द्या, एवढी आपल्या माध्यमातून विनंती करतो. जय हिंद.